संगणक परिचालकांचे आजपासून बेमुदत आंदोलन. भंडारा जिल्ह्यातील प्रत्येक ग्रामपंचायत स्तरावर संगणक परिचालक काम करीत आहेत, परंतु सर्वच संगणक परिचालकांचे माहे डिसेंबर दोन हजार चोवीस पासून एकही मानधन झाले नाही व काही संगणक परिचालकांचे मागील माहे जुलै दोन हजार चोवीस पासून मानधन झालेले नाही. त्यामुळे सर्वच संगणक परिचालकांवर उपासमारीची वेळ आली आहे. त्याकरिता महाराष्ट्र राज्य संगणक परिचालक संघटना जिल्हा भंडाराच्या वतीने पुढील मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत दिनांक अठ्ठावीस चार दोन हजार पंचवीस रोज सोमवारपासून जिल्ह्यातील संपूर्ण ग्रामपंचायत स्तरावर बेमुदत कामबंद आंदोलन करीत आहोत. या मागण्या आहेत: एक, संगणक परिचालक यांचे माहे डिसेंबर दोन हजार चोवीस ते माहे मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत संपूर्ण मानधन करणे. दोन, तांत्रिक अडचणीमुळे ज्यांचे माहे जुलै दोन हजार चोवीस पासून मानधन झाले नाही त्यांचे मानधन करणे. माहे एप्रिल दोन हजार पंचवीस पासून संगणक परिचालक यांचे मानधन महाराष्ट्र राज्य ग्रामविकास विभाग यांच्या शासन निर्णयाप्रमाणे करणे. संगणक परिचालक यांची महा ऑनलाईनची I D संगणक परिचालक यांच्याच नावाने तयार करणे आणि संगणक परिचालकांवर अतिरिक्त कामाचा बोज न घालणे. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी प्रशांत शहारे, विदर्भ ब्युरो चीफ.
महाराष्ट्र राज्य संगणक परिचालक संघटना भंडारा जिल्ह्याच्या वतीनं संपूर्ण ग्रामपंचायतीला का या माहे डिसेंबर दोन हजार चोवीसपासून एकही मानधन झालेले नाही. तसेच काही संगणक परिचालकांचे जुलैपासूनही मानधन झालेले नाही. अशा सर्व संगणक परिचालकाचे मानधन पूर्ण होत नाही. एप्रिलपासून शासनाच्या नियमाप्रमाणे मानधन होत नाही आणि अशा अनेक प्रमुख आमच्या पाच मागण्यांवर आजपासून आज आम्ही निवेदन दिलेलं आहे जिल्हा परिषदेला आणि अठ्ठावीस चार दोन हजार पंचवीस सोमवारपासून संपूर्ण जिल्ह्यात आम्ही काम बंद करत आहोत आणि याची दखल शासनाने त्वरित घ्यावी आणि आमचे मानधन सुरळीत करावे या अशी मी या शासनाला विनंती करतो आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.